साठी महत्त्वाचा आणि निर्णायक दिवस आहे असं Manoj Jarange पाटील यांनी सांगितलं होतं आणि त्यानुसार बीड शहरातल्या बार्शी नाक्याच्या पुढे गेल्यानंतर जी मोठी सभा होते, ज्या सभेमध्ये आज नेमकं काय पुढच्या आंदोलनाची दिशा राहील या संदर्भात Manoj Jarange पाटील सांगणार आहेत आणि ते ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक इथं जमलेले आहेत. आणि त्या अगोदर बीड शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून रॅलीला सुरुवात झालेली आहे. या रॅलीला सुद्धा अभूतपूर्व गर्दी आहे. मोठ्या संख्येनं बीड शहर आणि जिल्ह्यातले लोक तर आहेत, सोबतच मराठवाड्यातल्या आणि त्याचबरोबर आजूबाजूच्या काही भागातील लोक आल्याचं सांगितलं जात आहे. आणि त्यामुळं ही जी रॅली आहे ती रॅली जवळपास एक 8 किलोमीटर अंतरावर निघणार आहे. आणि या रॅलीचं खास वैशिष्ट्य म्हणजे जवळपास या क्षणाला डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्यापासून ते सुभाष रोड, जिथं छत्रपती संभाजीनगर बीड हा जो मुख्य महामार्ग आहे तिथपर्यंत जवळपास 3 किलोमीटर ते 4 किलोमीटर दोन्ही बाजूनं लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि प्रत्येकाच्या डोक्यावर एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा अशा टोप्या आहेत, हातात भगवे ध्वज आहेत. त्यामुळे आज निर्णायक दिवस आहे आणि या निर्णायक दिवशी राज्य सरकारकडून जी अपेक्षा होती ती अजून पूर्ण झाली नाही. चर्चा झाल्या होत्या, त्यात पण फारसं यश आलेलं नाही, चर्चा निष्फळ झाल्यात. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आज नेमकं Manoj Jarange पाटील पुढच्या आंदोलनाची दिशा काय सांगतात किंवा पुढचं आंदोलन काय आहे, त्याचबरोबर आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी जे काही विषय चर्चेला आलेले आहेत, जे काही विषयावर खल झालेला आहे किंवा ज्या ज्या विषयांवर सरकार आणि आंदोलक या दोन्हीमध्ये चर्चा झाली आहे ते सविस्तर सांगतो असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर पुढचं आंदोलन नेमकं काय करायचं, ते कशा पद्धतीनं असेल या संदर्भातलं सुद्धा आज Manoj Jarange माहिती देणार आहेत. आणि त्यामुळं जी उत्सुकता प्रत्येक महाराष्ट्रातील व्यक्तीला आहे त्या दृष्टीनं प्रत्यक्ष सहभागी होऊन आपण या आंदोलनाचा भाग व्हावा असं प्रत्येकाला वाटतं दिसतंय आणि त्यामुळं ही अभूतपूर्व गर्दी आहे. आज सकाळी Manoj Jarange पाटील यांनी बीड शहरापासून जवळपास 25 किलोमीटर असलेल्या मांजरसुबा इथं थांबले होते. त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं OSD Mangesh Chivate, त्याचबरोबर आमदार बच्चू कडू आणि त्यासोबत आणखी दोघे जण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आले होते. आज ही चर्चा फारशी होऊ शकली नाही, कारण परवा दिवशी अंतरवालीमध्ये Manoj Jarange पाटील आणि राज्य सरकारचं शिष्टमंडळ असले गिरीश महाजन आणि संदीपान भुमरे यांच्यातली जी चर्चा झाली होती, उदय सामंत यांच्याबरोबर जी चर्चा झाली होती ती चर्चा पुन्हा आज झालेली आहे आणि त्यामुळं पुन्हा पुन्हा ते सांगितलं जातंय असा आक्षेप Manoj Jarange पाटील यांनी घेतलेला आहे. त्यामुळे जर चर्चाच फळाला येत नसेल तर काय अर्थ आहे, अशी एक उद्विग्न प्रतिक्रिया आता सकाळी पत्रकार परिषद दिली होती आणि त्यानुसार आज निर्णय हा महत्त्वाचा असणार आहे. पण आता बघूयात की या संदर्भातलं पुढचं पाऊल काय असेल. पण गेल्या 3 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये Manoj Jarange पाटील ज्या पद्धतीनं आंदोलन उभारलेलं आहे त्या आंदोलनाला मोठा प्रतिसाद महाराष्ट्रातल्या सगळ्याच भागामध्ये मिळतो.
अगदी अगदी नक्कीच माधव, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास मी तुम्हाला थोडंसं थांबवते. Manoj जरांगेंनी या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली होती आपण ती ऐकूया.
चर्चेसाठी बोलण्यासाठी आले होते, काय करायचं कसं करायचं, म्हणलं आपण त्या शब्दावर ठाम आहेत बुवा. ते चार त्यांनी सरकारनं लिहून घेतलेले, सरकारच्या मंत्र्यांनी लिहून घेतलेले, सरकारचे कायदे तर त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांची OSD सुद्धा आलेले, त्यांचे होतं तेच चालू पाहिल्यासारखंच नुसते चर्चा. म्हणलं नाही चालणार, त्या शब्दावर ठाम आहे, चारही शब्दामध्ये घ्या, कारण ते तुम्हीच घेतलेले, आम्ही आमच्या ठाम आहे. आपण 2-3 वेळेस त्यांच्यातून उठण्याचा सुद्धा प्रयत्न केला, कारण आपल्या चर्चाच आवडा ना. आता मी माझ्या मराठा समाजाशी प्रामाणिक राहणार आहे. मराठ्यांना वाटलं तू खूप चांगल्या विचाराचा आहे, पण तू तुझ्या डोक्यात ते गटार भरल्यासारखे किडे आहेत, हे मराठ्यांना आधी माहीतच नव्हते. त्या बिचाऱ्यांनी तुला चांगलं समजलं आणि तुला मोठं केलं आयुष्यभर, पण तू ते आत्ता वकायला लागला आणि आता लोकांना कळायला लागलं हे किती गटार गंगा होती याच्यात, किती खालच्या दर्जाचा विचाराचा माणूस आहे. आत्ता मराठ्यांच्या लक्षात आलं. मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की पुन्हा पहिल्यासारखं नका करू हो, कारण तुम्ही पहिला जो प्रयोग केला तसा प्रयोग आता मराठ्यांच्याबद्दल करायचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही आंतरवादीला एक प्रयोग केलेला आहे, आता नका करू, नका मी मराठ्यांच्या विरोधात जाऊ, त्याचं ऐकू, आम्ही नाही थांबणार.
Manoj जरांगेंची ही प्रतिक्रिया पाहिली आणि यानंतर आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडे. माधव, आपण पाहिलं Manoj जरांगेंनी आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं म्हटलंय, सोबतच भुजबळांवर सुद्धा टीका केलेली आहे. एकूणच आपण पाहतोय सध्या ओबीसी आणि मराठा असा वाद निर्माण होऊ शकतो अशी सुद्धा परिस्थिती आहे, कारण ओबीसींच्या सुद्धा या दिवसांपूर्वी काही सभा झालेल्या होत्या, त्या ठिकाणी मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी विरोध करण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर काय अपडेट्स आहेत?
एक तर आता या क्षणाला जर पाहिलं तर चर्चा वेगवेगळ्या पातळ्यांवर झालेली होती. कारण ओबीसी मध्ये आरक्षण पाहिजे हा मूळ मुद्दा Manoj Jarange पाटील यांनी मांडला होता आणि त्यासाठी जो कुणबी बेस आहे तो महत्वाचा आहे. आणि त्यापूर्वी जे गायकवाड समितीनं संशोधन केलं होतं त्या समितीमध्ये सुद्धा, त्या समितीने सुद्धा मराठा समाज हा मागासलेला आहे असं नमूद केलं होतं. आणि हे दोन बेसिक आधार असल्यानं त्या आधारावर मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी होती. आणि त्यानंतर आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजातील काही नेते किंवा ओबीसी समाज या संदर्भात खूप मोठ्या पद्धतीनं आक्रमक झाला होता आणि हे महाराष्ट्राने बघितलं होतं. पण आत्ता या घडीची जी स्थिती आहे ते एक तर ओबीसीतून आरक्षण द्यावं हेच टिकणारं आरक्षण आहे अशी भूमिका Manoj Jarange पाटील यांनी मांडलेली आहे. आणि त्यामुळं आत्ता या क्षणीला जर बघितलं तर नेमकं सरकारच्या समोर पेच प्रसंग आहे. आपण Manoj Jarange पाटलाला बोलण्याचा प्रयत्न करूया, कारण गाडीवर दोन्ही बाजूला लोक इथं आजूबाजूला प्रचंड गर्दी आहे. आता तू सांगितल्याप्रमाणे की एकतर मराठा समाजासमोर दोन पर्याय आहेत आरक्षणाच्या संदर्भातले असं Manoj Jarange पाटील यांचं म्हणणं आहे. जे मागेसलं पण सिद्ध झालेलं आहे त्याचा आधार घ्या आणि ज्या कुणबीच्या नोंदी सापडल्या आहेत त्या कुणबीच्या नोंदीचा आधार घ्या आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या, त्यात काय अडचण आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदीच या ठिकाणी मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधवांची गर्दी असल्यामुळे माधव सावरगावे यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय सध्या या ठिकाणी मोठी गर्दी या रॅलीमध्ये सध्या मराठा समाज बांधवांची दिसून येते. हातात Manoj जरांगेंच्या समर्थनार्थ बॅनर्स घेत हे सगळे मराठा समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. डोक्यावर भगवी टोपी घालत एक मराठा लाख मराठाच्या घोषणा या सगळ्या रॅलीमध्ये.